नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. तसेच आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही व्हॉट्सअप ग्रुपची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहितीच या ग्रुपद्वारे आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ गणपतीपुळे व प्रसिद्ध मालगुंड बीच व आरेवारे बीचपासून काही मिनिटाच्या अंतरावर असलेला रेसिडेंटल कमर्शियल रिसॉर्टसाठी अतिशय उत्तम लोकेशनला असलेला गुंठ्याच्या किमतीत एकर प्लॉट आम्ही आपल्यासाठी खास उपलब्ध केला आहे. तेव्हा सदरच्या प्लॉटचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच या प्लॉटची संपूर्ण माहिती मित्र आपणास मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरचा प्लॉट हा जिल्हा रत्नागिरी व प्रसिद्ध पर्यटन स्थळ गणपतीपुळे मंदिर व गणपतीपुळे बीचपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाला असून ज्या लोकांना समुद्रापासून व बीचपासून जवळ फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट व व्यवसायाच्या दृष्टिकोनातून प्लॉट हवा आहे त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. कारण गणपतीपुळे हे एक असे प्रसिद्ध क्षेत्र आहे जेथे नेहमीच पर्यटकाची नांदी असते. देश विदेशातून परदेशातून इकडे पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात मित्र येत असतात. तेव्हा अशा पर्यटनस्थळी आपले हक्काचे फार्म हाऊस असावे अशी प्रत्येकाची एक इच्छा असते. त्यामुळे आम्ही हा प्लॉट आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केला आहे. तेव्हा असा निसर्गाच्या सानिध्यात असलेला सुंदर असा प्लॉट विकत घेण्याचे स्वप्न त्वरित मित्र पूर्ण करा. त्वरित आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, साईट व्हिजिट बुक करा व सुंदर असा हा फार्म हाऊस प्लॉट विकत घ्या. मित्रो, सदरच्या प्लॉटचे एकूण क्षेत्र हे एक्क्याऐंशी गुंठे असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेले क्लिअर टायटल, संपूर्ण सपाट वाडी वस्तीलगत नियोजित डांबर touch residential purpose farm house म्हणा किंवा उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर असे ठिकाण आहे. आपण येथे हॉटेल व्यवसाय म्हणा, रिसॉर्ट किंवा छोटे छोटे रूम्स, कॉटेजेस बांधून ते कॉटेजेस किंवा हॉटेल रिसॉर्ट भाडेतत्वावर देऊन त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र येथून कमवू शकता. तेव्हा असा प्लॉट विकत घेण्याचे आपले स्वप्न येथे त्वरित पूर्ण करा. मित्रांनो, सदरच्या प्लॉटमधून आपणास वीस गुंठे क्षेत्र देखील खरेदी करता येईल. त्यामुळे आपण ग्रुपमध्ये म्हणा किंवा दोघा मित्रांमध्ये किंवा चार मित्रांमध्ये मिळून देखील सामायिक वीस गुंठे क्षेत्र खरेदी करू शकता. त्यामुळे ज्या लोकांना गणपतीपुळेमध्ये आपले हक्काचे फार्म हाऊस बांधायचे आहे किंवा फार्म हाऊस प्लॉट विकत घ्यायचे आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. तर मग वाट कसली पाहता, त्वरित आमच्या या साईटला भेट द्या व आपला हा फार्म हाऊस प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, सदरच्या प्लॉटसाठी पाण्यासाठी म्हणाल तर पन्नास ते शंभर फुटापर्यंत बोर किंवा विहिरीस हमखास पाणी आपणास येथे उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर लाईट ऑलरेडी आपल्या या प्लॉटला उपलब्ध आहे. त्यामुळे लाईटची चिंता करण्याची काही गरज नाही, कारण लाईटचे पोल आपणाला समोरच आपल्या प्लॉटच्या उपलब्ध आहेत. मित्रांनो, सदरच्या प्लॉटची जी किंमत आहे ती आम्ही पन्नास हजार रुपये प्रति गुंठा इतकी सांगितली असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. सदरच्या प्लॉटची किंमत ही कमी होणार नाही, कारण एवढ्या कमी किमतीत असा प्लॉट आपणास गणपतीपुळेमध्ये कुठे शोधून देखील सापडणार नाही. कारण गणपतीपुळे असे क्षेत्र आहे जेथे प्लॉटच्या किमती ह्या गगनाला भिडलेल्या आहेत. त्यामुळे एवढ्या कमी किमतीत असा फार्म हाऊस प्लॉट, तेही गणपतीपुळेपासून अगदी जवळ, बीचपासून जवळ आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा असा फार्म हाऊस प्लॉट विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व आपला सुंदर असा फार्म हाऊस प्लॉट विकत घ्या. मित्र, आपणास हा फार्म हाऊस प्लॉट आवडला असेल, ही शेतजमीन विकत घ्यायची असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्र, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, हा फार्म हाऊस प्लॉट आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, शेअर करा व चॅनलला आमच्या सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी ninety one property channel owner B A Patil आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.